नमस्कार. शालेय व्यवस्थापन समिती S M C या विषयाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. शालेय व्यवस्थापन समिती सभा सूचना, सभा क्रमांक आणि दिनांक या ठिकाणी लिहायचा आहे. शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की शाळा व्यवस्थापन समितीची सभा शनिवार दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी शाळेत सकाळी ठीक अकरा वाजता शालेय व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे: मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे, मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे, वृक्षारोपण करणे व पारसबागेचे नियोजन करणे, digital classroom e learning चर्चा करणे, शिष्यवृत्ती व स्पर्धा परीक्षा नियोजन, पंधरा ऑगस्ट नियोजन करणे आणि ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली यासाठी आपणाला खालील पद्धतीने आपल्या सदस्यांना अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा अशा पद्धतीने कॉलम घ्यायचे आहेत. यानंतर सभेतील उपस्थिती, यामध्ये अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा असे कॉलम घेऊन आपणाला सभा सुरू करायची आहे. या ठिकाणी सभेचा अहवाल पाहूया. अहवाल क्रमांक दोन, शाळा व्यवस्थापन समितीच्या गुरुवार दिनांक अठरा सात चोवीसच्या सूचनेनुसार शाळा व्यवस्थापन समितीची सभा शनिवार दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी या शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी तेरा सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री व उपाध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून शाळा व्यवस्थापन समितीची सभा सुरू करण्यात आली. सभेमध्ये खालील विषयावर चर्चा होऊन ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समिती ठराव नमुना. ठराव क्रमांक एक, विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे.
मागील सभेच्या वेळी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. ठराव क्रमांक दोन, विषय क्रमांक दोन, मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे. दिनांक रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखविले. या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक तीन, वृक्षारोपण करणे, पारसबागेचे नियोजन करणे. ठराव क्रमांक तीन, शनिवार दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीमधील प्रत्येक विद्यार्थी यांनी किमान एक तरी झाड लावून त्याची योग्य ती निगा राखावी. त्या झाडाला योग्य खते पाणी वेळेवर द्यावे. महिन्याच्या शेवटी त्या झाडाची माहिती वर्ग शिक्षकांना द्यावी. तसेच प्रधानमंत्री शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत शाळेत पारसबाग करावी. यासाठी इयत्ता आठवी नववीचे विद्यार्थी यांनी वांगी, मिरची, दुधी, मेथी, पालक, कढीपत्ता यासारख्या पालेभाजीची लागवड करतील व त्याचा उपयोग शालेय पोषण आहारात करता येईल. याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभागी होऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक चार, डिजिटल क्लासरूम ई लर्निंग चर्चा करणे. ठराव क्रमांक चार, शनिवार दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. सभेमध्ये सध्याचे युग हे संगणकाचे युग आहे. माहिती तंत्रज्ञान यावर आधारित शिक्षण मिळणे ही काळाची गरज आहे. याकरिता इयत्ता पाचवी ते दहावीच्या वर्गातील मुलांना एक तास डिजिटल शिक्षण देण्यात यावे. याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. इयत्ता पाचवी ते आठवीच्या कार्यानुभव एक तासिका संगणक शिक्षणासाठी व राहिलेल्या तासिका कार्यानुभव यासाठी वापराव्या असे नियोजन करावे. याविषयी चर्चा केली.
चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक पाच, शिष्यवृत्ती व स्पर्धा परीक्षा नियोजन. ठराव क्रमांक पाच, शनिवार दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता पाचवी व आठवीसाठी असणारी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी शाळा नोंदणी करणे, फॉर्म भरणे, जादा तास नियोजन करणे व सराव परीक्षेचे नियोजन करणे, तसेच इयत्ता आठवीसाठी असणारे आर्थिक दुर्बल घटक एन एम एम एस परीक्षेबाबत वेळापत्रक बनवून जादा तास नियोजन, परीक्षेचे नियोजन करणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक पाच, पंधरा ऑगस्ट नियोजन करणे. ठराव क्रमांक पाच, शनिवार दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसची तयारी करणे, दहावीमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्याच्या हस्ते पंधरा ऑगस्टचा झेंडा फडकवणे, आर एस पी संचलन तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट नियोजन करणे, प्रभात फेरी काढणे, दहावीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थी यांना मिळणारी बक्षीस वाटप नियोजन करणे याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक सहा, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव शाळा व्यवस्थापन समिती, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती. धन्यवाद.